मनोज जरांगे पाटील आज आपलं सामूहिक उपोषण सोडणार का हे पाहणं महत्वाचं आहे, कारण मराठा आंदोलकांशी चर्चा करून मनोज जरांगे पाटील हे आपला निर्णय घेणार आहेत. गेल्या सहा दिवसांपासून जरांगेंचं उपोषण सुरू आहे. आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या सामूहिक आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. बुधवारी दुपारी जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना आवाहन केलं होतं. मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करा असं आवाहन करण्यात आलं होतं. मात्र त्यावरती मुख्यमंत्र्यांकडून कुठलीही प्रतिसाद न आल्यानं आता आज मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज दुपारी बारा वाजता मनोज जरांगे पाटील मराठा समाजासोबतच्या या बैठकीमध्ये नेमकी काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे आज एकंदरीतच मनोज जरांगे पाटील ही आपली भूमिका स्पष्ट करणार आहे, काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष असेल. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, जरांगे आज उपोषण सोडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा समाजासोबतच्या उपोषणकर्त्यांसोबत जरांगेंची ही बैठक आहे, चर्चा आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं मनोज जरांगे पाटील यांनी काल पत्रकार परिषद घेऊन जे आहे त्यामध्ये आज उपोषणाची सोडण्याची प्रतिक्रिया जी आहे ती त्यांनी दिल्याची पाहायला मिळाली. कारण मनोज जरांगे पाटील हे मागील सहा दिवसापासून सराटी आंतरवाली या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहे. त्याच्यासोबत अनेक जण जे आहे ते शेकडो जण उपोषणात सहभागी झाल्याचे देखील आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे आता अनेक जणांच्या प्रकृती देखील यामध्ये खालवत जात आहे. मात्र काल मुख्यमंत्र्यांना मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन थेट इशारा देखील दिला होता, आज तुम्हाला आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं हे एका शब्दात असं सांगा, अशी प्रतिक्रिया जी आहे ते त्यांनी दिली होती. आज काल सायंकाळपर्यंत अल्टिमेट जे आहे ते मुख्यमंत्र्यांना दिल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र मुख्यमंत्र्यांनी यावरती कुठलीही प्रतिक्रिया जी आहे ती दिली नाही. त्यामुळे काल सायंकाळी पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन मनोज मुख्यमंत्र्यांवरती इशारा साधल्याचा पाहायला मिळालं. आणि आज दुपारी बारा वाजता जे आहे ते जे उपोषण करत आहे त्यांच्यासोबत मनोज जरांगे पाटील हे बैठक घेणार आहे आणि त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. समाजासोबत चर्चा झाल्यानंतर दुपारी दोन वाजता उपोषण सोडायचं की चालू ठेवायचं ही भूमिका देखील मनोज जरांगे पाटील हे स्पष्ट करणार आहेत. मात्र तत्पुरती जर पाहिलं गेलं तर रात्री एक वाजता भाजपाचे आमदार जे आहेत ते सुरेश धस यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली, काही कागदपत्राचे डॉक्युमेंट जे आहे ते देखील त्यांनी दाखवलेले आहे. मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची चर्चा झाली असल्याचं त्यांनी जरांगे पाटलांना सांगितलं असल्याची माहिती जी आहे ती देखील आपल्याला मिळत आहे. मात्र तुर्तास सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील यांची काय चर्चा झाली अद्याप समोर आलेलं नाही. त्यामुळं आज मनोज जरांगे पाटील हे दुपारी दोन वाजता उपोषण सोडणार की चालू ठेवणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची भूमिका ठरणार आहे, काय निर्णय घेत आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.